बातमी चिपळूण नगर परिषदेसंदर्भातले. या नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी बेचाळीस हजार पाचशे ब्याऐंशी मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. पुरुषांपेक्षा अधिक संख्येनं असलेल्या महिला मतदार यावेळी चिपळूणचा नगराध्यक्ष ठरवणार आहेत. पण या निवडणुकीबाबत तरुणांचं म्हणणं काय, त्यांना नेमकं काय वाटतंय, त्यांच्या अपेक्षा काय आहेत, या संदर्भात चिपळूणमधील डीबीजे महाविद्यालयातील तरुणांबरोबर बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांनी.
नमस्कार, मी अक्षय कुडकेलवार, एन डी टी व्ही मराठीचा विशेष कार्यक्रम कोण होणार नगराध्यक्षमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय. चिपळूणच्या डीबीजे महाविद्यालयामध्ये आपण आलो आहोत आणि चिपळूणमध्ये देखील नगर परिषदेची निवडणूक पार पडणार आहे. याविषयी चिपळूणच्या या डीबीजे महाविद्यालयातील विद्यार्थ्यांचं मत काय, तरुणांचं मत काय हे जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे, कारण मोठ्या संख्येनं यावेळी तरुण मतदार जे आहे या भागामध्ये मतदान करणार आहे. तुम्हाला सांग, यापूर्वी तू मतदान केलं होतं का आणि एकूणच आज या निवडणुकीमध्ये तुझं मतदान असणार आहे का?
नाही मग. होय, हे माझं फ आता येणाऱ्या प पहिलंच मतदान आहे.
हम्म.
तर
काय अपेक्षा आहे, तू कशा पद्धतीने मतदान या निवडणुकीत करणार आहे?
मला
काय तुझ्या अपेक्षा आहे तुझ्या नगरसेवकांकडनं?
मला माझ्या नगरसेवकाकडून हीच अपेक्षा आहे की त्यांनी आपले जे रस्ते आहेत त्या रस्त्यांचं बांधकाम नीट करावं, जेणेकरून आज जर ब रस्ते त्यांनी बांधले तर दो उद्या किंवा दोन दिवसात ते रस्त्यांची परत तीच हालत होते.
हम्म. हम्म.
तर त्या रस्त्यांची लाईफ कशी वाढेल ह्याच्यावरती त्यांनी विचार केला पाहिजे.
अच्छा, रस्त्याचा प्रश्न अत्यंत संपूर्ण कोकणपट्ट्यामध्ये महत्वाचा आहे. अ, यापूर्वी मतदान केलंय तू?
हा, नाही केलं आहे.
आता यावेळी तुझं मतदार यादीमध्ये नाव आहे?
हा, नाही करणार.
नाही. यावेळी मतदान करणार आहे तू?
नाही करणार.
हं. अच्छा, अ, तू काय सांगशील, तू मतदान केलंय का यापूर्वी?
नाही, नाही.
प-, क-, यावेळी नाव आलंय का?
नाव नाही आलं आहे अजून.
नाव नाही. अच्छा, तू, तू मतदान केलंय?
हां, केलं आहे.
केलंय. अ, आता यावेळी मतदान यादीमध्ये तुझं नाव आहे?
आहे.
आहे. काय वाटतं, तुझा नगरसेवक कसा असला पाहिजे, कशा लोकांना राजकारणामध्ये संधी मिळाली पाहिजे?
म्हणजे जर तुम्ही बघायला गेलं तर इकडे वि विभागातला असतो तो विभाग प्रमुख असतो, म्हणजे त्यांनी विभागातलं जे म्हणजे काय राहतं आहे, अडतं आहे की काम ते त्यांनी बघितलं पाहिजे आणि ते सुधारलं पाहिजे.
हम्म. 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 अच्छा, अ, काय अपेक्षा आहे तुझी? अ, ह्या हे सगळ्या लोकशाही प्रक्रियेमध्ये सहभागी झालेले नगरसेवक, नगराध्यक्ष म्हणून उमेदवार असतात, कशा प्रकारचे हे उमेदवार असले पाहिजे असं वाटतंय? तू, अ, एकूण तू मतदान यापूर्वी केलंय?
येस सर, माझं सेकंड टाईम मतदान असणार आहे.
हम्म.
सो माझी अशी अपेक्षा आहे नगराध्यक्षांकडून की जे आपले भावी युवा असणार आहेत त्यांनासुद्धा संधी दिली पाहिजे आणि ज्या योजना येतील नगर नगरपालिकेमध्ये त्या सगळ्यापर्यंत पोचल्या पाहिजेत.
हम्म. हम्म. अच्छा,
तर ही माझी अपेक्षा आहे सर आत्ताच्या नगराध्यक्षांकडून.
अ, इतर तू यापूर्वी मतदान केलंय?
हो, केलं.
अ, कशा क-, तू आता आपण बघतोय की स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचं मतदान पार पडतंय, कशा लोकांना तुम्ही, अ, निवडून द्याल, अ, कशा लोकांना संधी मिळाली पाहिजे असं वाटतंय?
एक मतदाराच्या नाते जर विचार केला तर आपल्या समा समाजाच्या ज्या समाज समस्या निर्माण होतात त्या त्याचा विचार करून उमेदवाराने त्याच्यावरती उपाय काढणे व त्या समस्या त्याचं निर्मूलन करणे ह्याच्या ह्याच्यावरती त्यांनी विचार केला पाहिजे व काम केलं पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
एक मतदाराच्या नाते तर मी हे सांगेन की उमेदवाराने जास्त करून त्या समस्याचं निराधा निराकरण करावं.
उमेदवाराने समस्याचं निराकरण करावं. तुम्हाला सांग, एकदा निवडणुकीमध्ये जे उमेदवार तुमच्या दारात चार चार पाच पाच वेळा मतं मागायला येतात, पुढील पाच वर्ष काय चित्र असतं? पुन्हा ते दिसतात का? काय परिस्थिती आहे निवडणुकीची?
नक्कीच ते दिसत नाहीत.
हम्म.
काही काही असे असतातही की जे येतात स्वतःहून आणि ते पारही पाडतात.
हम्म. हम्म.
पण सध्याच्या पॉलिटिक्समध्ये कसं आहे की एकमेकांवर चिखल उडवणं जास्त आहे.
अच्छा.
त्यापेक्षा लोकशाहीमध्ये जे निवडणूक म्हणजे निवडणूक करण्यासाठी आलेले आहेत त्यांनी आपलं शहर किंवा आपलं गाव कसं चांगलं होईल याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे.
हम्म. हम्म. गाव चांगलं कसं होईल, स्वच्छ कसं राहील याकडे चांगलं लक्ष दिलं पाहिजे. काय अपेक्षा आहे तुझ्या, आता निवडणूक सुरू आहे की तुमच्या नगरसेवकाकडून, म्हणजे कसा नगरसेवक असावा?
आत्ता सध्याच्या स्थितीत तरी आपल्या कोकणामध्ये जे रस्ते आहेत ते फार पाच वर्षापासून या हायवेचं काम चालू आहे, तरीसुद्धा ते काय हायवेचे खड्डे भरत नाही आहेत.
हम्म. हम्म.
तर सगळ्यात सर्वात आधी तर आपलं हे हायवेचे खड्ड्यांचं काहीतरी करा.
हम्म.
आणि दुसरं म्हणजे आपल्या चिपळूणमध्ये आत्ता पूर परिस्थिती वगैरे येत आहेत, त्याचं निराकरण करण्यासाठी आपले नदी नाले कायम तुंबत आहेत, नदी नदी नाले तुंबत आहेत.
हम्म. हम्म.
परत आपल्याला पूर येण्याचं कारण म्हणजे पाणी वाहून जात नाही पाहिजे तसं, नदी नद्यामध्ये कचरा टाकतात.
हम्म. नाल नाल्यांची हम्म.
हां, ते त्याचं सगळं निराकरण करावं, स्वच्छता करावी, बस एवढंच.
स्वच्छ राहावं शहर असं वाटतंय. तुझं मतदान आहे का यावेळी?
हो, यावेळी मी फर्स्ट टाईम वोटर आहे.
अच्छा, first time, as a first time voter किती उत्साह आहे निवडणुकीचा, की एकूण राजकारणामधले जे आरोप प्रत्यारोप आणि सध्या राजकारणाचा ढासळलेला स्तर बघता काय वाटतं तरुणांना राजकारणाकडे बघताना, as a first time voter म्हणून तुला काय वाटतं?
मला असं वाटतं की जे कोण इलेक्शनसाठी आमच्या उभं राहत आहेत ते आम जनतेचा आम्हाला जे प्रॉब्लेम्स जे आहेत ते सॉल्व्ह केलं पाहिजे, सो that आमचं त्यांच्यावर ट्रस्ट पण होईल.
हम्म. हम्म.
आत्तासाठी तात्पुरता तर सगळेच खूप मोठे मोठे वादे करतात आणि हे पण आफ्टर अ टाईम ते सगळं व्हॅनिश होऊन जातं.
हम्म. हम्म.
मग जे काय ॲटलिस्ट नॉर्मल प्रॉब्लेम आहे, जसं की इथे फ्लडचा प्रॉब्लेम आहे, हा रोडचा प्रॉब्लेम आहे, सो आम्हाला असं वाटतं की ॲटलिस्ट ह्या सगळ्या बेसिक गोष्टी तरी आम्हाला सॉल्व्ह झाल्या पाहिजेत.
अच्छा, पाच वर्षात गेल्या तुम पाच वर्षात तुमच्या भागाची परिस्थिती काही बदलली बदलली असं वाटतंय?
थोडेफार डेव्हलपमेंट्स तर झालेत, पण मे बी ह्याच्यापेक्षा पण जास्त होऊ शकले असते, कारण हा जो रोड आहे तो गेल्या खूप टायमांपासून होतो आहे.
हम्म.
सो ज्या जेवढे रिक्वायर्ड आहेत तेवढे नाहीत, पण असं होप आहे की होईल.
अच्छा, स्लोली डेव्हलपमेंट झाली असं वाटतंय. तुझं मतदान आहे यावेळी?
नाही, मी अजून एटीन प्लस नाही आहे.
अच्छा, एटीन प्लस नाही आहे. आता इतर काही लोकांशी आपण बातचीत करतोय. तुला काय वाटतं की काय काय बदल चिपळूणमध्ये झाले पाहिजे असं वाटतंय? तुमच्या लोकप्रतिनिधींनी, स्थानिक नगरसेवकांनी काय केलं पाहिजे चिपळूणसाठी?
चिपळूणसाठी असं नाही, पण त्यांनी ग्रामीण भागाकडे पण लक्ष दिलं पाहिजे.
हम्म.
फक्त शहरी भागाकडे लक्ष न देता फक्त ग्रामीण भागाकडे दिलं पाहिजे.
अच्छा, अ, मोठ्या प्रमाणात ग्रामीण भाग हा देखील काहीसा नगर परिषद क्षेत्रामध्ये येतोय. आणखी काही अ, तरुणांशी आपण बातचीत करतोय. तुझं सांग, मतदान आहे?
नाही.
अच्छा, अ, तू मतदान अ, कर, समजा कशा प्रकारचे नगरसेवक किंवा हे उमेदवार असले पाहिजे असं वाटतंय तुला?
मला असं वाटते की आपण एखादी निवडणूक निवडणूक जेव्हा सुरू होते तो तेव्हा ते मतदार जे असतात, उभे राहतात, ते तेव्हा काम करायला सुरुवात करतात आणि मतदान संपतं तेव्हा ते काम करायचं बंद करतात.
हम्म. हम्म.
म्हणजे त्यांनी मतदान पद मिळाल्यानंतर पण त्या कामाकडे लक्ष दिलं पाहिजे.
हम्म.
त्यांनी ते सर्व काम जनतेच्या सेवेसाठी त्यांनी वेळ दिला पाहिजे. मतदान संपल्यानंतर, पद मिळाल्यानंतर त्यांनी सर्व जनतेचा विचार सोडून द्यायचा, हे काम सोडलं पाहिजे.
अच्छा, जनतेचा विचार सोडून दिली, निवडणुकापुरतंच फक्त हे अ, उमेदवार पुढे येतात. आप- अ, तुम्ही मला सांगा, तुम्ही अ, यापूर्वी मतदान केलं आहे का आणि एकूणच अ, तुम्ही आता कुठले मुद्दे विचारात धरून यावेळी मतदान करणार आहात?
तो मतदार चांगला असावा, उमेदवार चांगला असावा आणि त्यांना चांगलं काम करावं.
उमेदवार. हं. अच्छा, काय नेमकं चांगलं काम म्हणजे काय? तुमची काय कामं असतात या नगरसेवकांकडून जे त्यांनी केले पाहिजे असं वाटतंय तुम्हाला?
रस्ते, खड्डे आणि हे डोंगर कोसळतात, याकडे त्यांनी लक्ष दिलं पाहिजे.
हम्म. हम्म. अच्छा, अच्छा, गेल्या ह्या तुमच्या चिपळूण शहराचं चित्र, चेहरा गेल्या पाच वर्षात बदलला असं वाटतंय तुम्हाला? काही विकास झाला असं वाटतंय?
हो.
अच्छा, कुठल्या कुठल्या गोष्टी झाल्या आणि कुठल्या करायच्या बाकी आहे असं वाटतंय अजून? अ, ठीक आहे, तर थोडंसं तुम्ही विचार करा, तोपर्यंत इतरांना प्रश्न विचारतो. काय चिपळूणची सध्याची परिस्थिती आहे? चिपळूण चिपळूण शहरातल्या नगराध्यक्षाकडनं, होणाऱ्या नगराध्यक्षांकडनं काय तुमच्या अपेक्षा असणार आहे?
नगराध्यक्षाकडनं या याच अपेक्षा असतील की रस्त्यांची समस्या आणि पाणी स्व.